ते जे प्रश्न आहेत निगडीत, तर ते किती सोडवतात त्याच्यावर बसून आम्ही आता निवेदन देणार आहे. शेवटी काय बघा, ते त्यांच्या शेवटी आम्ही काय त्यांना फोर्स करू शकणार नाही की तुम्ही हे सोडवायलाच पाहिजे. त्यानंतर पुढची भूमिका आम्ही घेणार. विश्लेषण म्हणजे
आता तो सरकारचा प्रश्न आहे, त्यांनी कसा सोडवायचा तो प्रश्न त्यांनी करायचा.
साहेब, ई चलानच्या बद्दल काय म्हणताय?
ई चलन हे म्हणजे अन्यायकारक आहे, कारण का ह्याच्यावर सुनवाई नाही. आणि आजकाल काय झालं, आत्ता जे आले ना मुख्यमंत्री, त्यांनी एक केलं की आदेश दिला की मागून पुढून कॅमेरा मारायचे ते बंद करा, पण अजून पण चालू आहे. ते करतात, काय करतात, आता त्यांचा कोठा पुरा व्हायचा नसेल ते मागून संध्याकाळी बसतात, मग ज्यांना त्यांना पाठवतात ते इथे गाडी पकडली आणि आणि त्याच्यानंतर ते करतात. पण तो कसं आहे, आज एक ड्रायव्हर माणूस तुम्ही सांगा, एक हजार रुपये कमवणारा माणूस आहे, तो दीड दोन हजार रुपये अडीच हजार कमी, पहिला पाचशे रुपये, दुसरा दीड हजार रुपये, त्यानंतर परत गेलं की दीड हजार. आणि काय फक्त घेतात नो पार्किंग, सिग्नल जम्पिंग हा एक आहे, आणि ऑब्स्ट्रक्टल टू पब्लिक. आता तुम्ही सांगा, सिग्नलच्या जरा पुढे आलं कुठे ऑब्स्ट्रक्शन होणार आहे? किंवा पार्किंगच्या जागेत लागलेली आहे गाडी, जर ती पुढे मागे झाली तर ऑब्स्ट्रक्शन कुठे होतात? तुम्ही अर्धे चलन बघाल तर ऑब्स्ट्रक्शन पब्लिक येते. बघा, महत्वाचे आता मी सांगू शकत नाही, कारण इथे सर्वच प्रश्न ई चलन आहे,
ई चलनचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि आपला
शहरामध्ये महत्वाचा मुद्दा सध्या Mumbai शहरामध्ये सध्या महत्वाचा मुद्दा ई चलन आहेच मोठा. तर ई चलनचा पाचशे रुपये चलन एक एकदा पडलं की नंतर पंधराशे पंधराशे पंधराशे, एका एका गाडीवर पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजारचे चलन आहेत, गाड्या रस्त्यावर उभ्या आहेत. आता हा वाहतूकदार कुठून भरणार? दुस- दुसरा मुद्दा पार्किंग. जर Mumbai मध्ये पार्किंगची व्यवस्था नसेल तर हा वाहतूकदार कुठे गाड्या उभ्या करणार? आज दया आमची परिस्थिती आहे, आमच्या गाड्या नाक्यावर कुठे उभ्या असतात, पण त्या नाक्यावर आम्हाला लिगली आम्ही त्यांच्याकडे नाका मागतोय तरी सुद्धा आम्हाला देत नाही की आम्ही देऊ शकत नाही म्हणतात. मग जर गव्हर्नमेंट जर हा वाहतूक व्यवसाय आहे की जगातली महाराष्ट्र भारतातली मोठी इंडस्ट्री आहे, मग त्याची व्यवस्था करणं हे गव्हर्नमेंटचं कर्तव्य आहे की नाही? आणि हा
ट्रक टेम्पो
प्रत्येक संघटनेने पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला काय सांगितलं जातं की जशी रिक्षा स्टँड आहेत तसे आम्ही म्हणतो की आम्हाला टेम्पो स्टँड द्या. जास्त Mumbai शहरामध्ये टेम्पो आहेत, टेम्पो व्यवसाय जास्त आहे, तर ते का म्हणतात रिक्षाप्रमाणे आम्ही तुम्हाला हा सांगा.
म्हणजे रिक्षा टॅक्सी इसेन्शियल सर्व्हिसमध्ये त्यांनी कायदा केलेला आहे, त्यामुळे त्यांना टॅक्सी आम्ही तोच मागतो की आमचे पण इसेन्शियल सर्व्हिस करा. कारण धान्य, दूध सकाळी सकाळी गाड्या येतात, ते अजून कायदा तो मान म्हणजे करतच नाही ते. आणि इसेन्शियल सर्व्हिस जर डिक्लेअर केलं तर गव्हर्नमेंटला नियमाप्रमाणे सर्व द्यावं लागणार आहे.
Mumbai.
ते
सरकारने विचार करायला लवकर झाला आहे.
असतं बघा, कसं असतं बघा,
सरकार विचारच नाही करत आहे. ही बाब तर त्यांना कळत नाही काय? इसेन्शियल सर्व्हिसची सरकार करतात ना काम, पण त्यांच्यासाठी त्यांनी पण सोय करणं, विचार करणं
पोलीसवाले हप्ते घेऊन
आता
जरुरी आहे ना.
पार्किंग देतात गाड्या.
तुम्ही सांगा, बिल्डरला एफ एस आय सर्व देतायत, मग त्यांना काय देताय ऑर्डर की एखाद्या तुम्ही तुम्ही त्यांना द्या म्हणून तिथे
हा, पोलीस डिपार्टमेंट फोटो काढतात आणि त्यांचेच पैसे घेतात, वर पण पोचत पण नाही ते पैसे. स्वतः पोलीस डिपार्टमेंट सांगतात, ऍडजस्टमेंट करतात.
महिन्याचे हप्ते घेतात.
H S R P number plate संदर्भात.
की दुसरा आम्ही बघा किती अपघात आणि किती चोऱ्या झाल्या ते पहिले सरकारने दाखवा की त्याच्यामुळे एच आर एस मध्ये गव्हर्नमेंट लोकांना फायदा होणार आहे. तुम्ही एक काय माहिती गव्हर्नमेंट असं आहे की आता बोलू नाही, गडकरी साहेब बाहेर जातात आणि तिथे आणतात आणि इथे इम्प्लिमेंट करतात, पण त्यांची एवढी सिस्टम नाही ना की ती सिस्टम इथे ऍप्लिकेबल करू शकतात. आता ही प्रणाली चालू केली तुम्ही बोलतात, ही प्रणाली महिन्यातून पाच वेळा हे असते, डाऊन असते, लोक लाईन लागतात. जर तुम्ही जर एवढं सक्षम आहे तर तेवढे करा ना. आणि ट्रान्सपोर्टर बिचारा गरीब आहे, त्याला लिहिता समजा आतापर्यंत दहावी झालं, आता वेल एज्युकेटेड येत आहेत, त्यात आमच्या लाईनमध्ये येत नाही. आता काल गडकरी साहेबच बोलले बावीस लाख ड्रायव्हर आता शॉर्टेज व्हायला लागले इंडियामध्ये पुरे. म्हणजे कुणाचं अपयश सांगा ना, सरकारचं आहे का आमचं आहे?
अपयश.
तुम्ही सांगा आता लायसन ऑनलाईन केले, रस्त्यापासून लायसन मिळते. सजेशन आहे ज्या तुम्ही सिस्टम हे करताय, आता तुम्ही नवीन व्हेकल करताय, सर्व करताय, त्याच्या पुढे हे केल्यानंतर की तुम्ही योग्य धरण करा की आता रोड केले, कुठे फक्त रोड चांगले केले आम्ही मानतो, तिथे सिस्टम काय? आणि समुद्रीने मी जाऊन आलो, मुंबईवरून गेलो, आता इगतपुरीच्या पुढे गेलो, शिर्डीपर्यंत गेलो, कुठे सुविधा नाही. मी रस्त्यात उद्या काही ऍक्सिडेंट काही झालं, शेवटी पाच पदरी चार पदरी केलाय, रात्रीचा ड्रायव्हर का झोपला, एकदम सरळ केलाय, त्याला दिसत नाही. दिवस कॉन्स्टंट ड्रायव्हरची झोप येणारच सरळ रस्त्यावर. तुम्ही सरकारचे एक आमचं एक काय म्हणणं की जेवढे कमिटी बसवतात तिथं ट्रान्सपोर्टचा कोणी प्रतिनिधीच नसतो.
म्हणजे सरकार
त्याच्यासाठी जर ट्रान्सपोर्टचे चांगले प्रतिनिधी घेतले त्या रिलेटेड आहे, त्याप्रमाणे आम्ही काहीतरी डिस्कस करून त्यांना सजेशन देऊ शकतो ना.
साहेब, अनेकदा ड्रायव्हर.
आता बघा ड्रायव्हरचं कसं आहे की ड्रायव्हर घाबरतो कारण त्याला माहिती आहे दिवसाला एक फाईन मारला तर शेठ पैसे देणार नाही. शेठ एक एक फाईनचं आमचं कसं ड्रायव्हरला आम्ही पैसे देणार नाही, तुम्ही गाडी सुरक्षित चालवा, सिग्नल जम्पिंग करू नका. पण शेवटी हे मागून फोटो मारतात, त्याला आम्ही काय करू शकणार नाही, ड्रायव्हर पण काय करू शकत नाही.
म्हणून ड्रायव्हर कमी झाले.
नाही नाही एक एक पूर्वी वाहनावरती जी केस करण्याचा अधिकार होता हा वा मोटर वाहन परिवहन कायद्याच्या याच्यामध्ये पोलिसांना एएसआय असलेल्या वरच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे केस आहे, त्यावेळी त्यांच्याकडे त्या पद्धतीचं ए चलन असायचं, त्याला एल टी एम त्यांच्या भाषेमध्ये एल टी एम म्हणतात. परंतु आता काय आलंय की ट्रॅफिकने अधिकृत ठेवलेले वॉर्डन्स म्हणजे त्यांचे जे पुरस्कृत आहेत त्यांच्या मार्फत ते मोबाईलच्या तर्फे कुठल्याही गाडीचं चलन काढतात, की त्यांना कुठल्याही प्रकारे अधिकार नाही. साधा कॉन्स्टेबल ही तो चलन काढून तो त्याच्या डिव्हाइसवर अपलोड करतो.
मुख्यमंत्र्यांनी व माननीय परिवहन मंत्री व गृहमंत्र्यांनी या सक्त सूचना दिल्या आहेत की कोणीही अशा प्रकारचे चलन करायचे नाही, परंतु याची पूर्तता न करता त्यांच्या आदेशाची पायमल्ली करतात. दुसरी गोष्ट तुम्हाला महत्वाचं सांगणं असं आहे की या महाराष्ट्र सरकारला नव्हे तर पूर्ण देशाला जे एक आर्थिक पाठबळ देणारी जर संस्था असेल तर ही ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीज आहे. परंतु या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीजकडे सरकारने इतकं दुर्लक्ष केलेलं आहे की फार दुर्लक्ष केलं आहे. कुठल्याही ट्रक ड्रायव्हर, कारण टोल्स आणि केसेस महसूल याच्या मार्फतच सरकार आमच्याकडनं मजबूत पैसा वसूल करते, परंतु आम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळत नाहीत. तसंच नव्हे तर टोलच्या बाबतीत ज्यावेळी टोल सरकारने ही संकल्पना आणली होती त्यावेळी आमचे आदरणीय कैलासवासी महेंद्रसिंग भुरा यांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं, आजही त्याचा जी आर आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने एक रुपया चाळीस पैसे पेट्रोलमध्ये व दोन रुपये सत्तर पैसे डिझेलमध्ये तुम्हाला टोल न आकारता आम्ही तुमच्यावरती डिझेल आणि पेट्रोलमध्ये सर्व सर्व सामान आम्ही वापरण्यात येणार असं आम्हाला सांगितलं. त्यामार्फत आम्ही त्या टायमाला बहुतेक मेघे साहेब होते परिवहन मंत्री, त्यावेळी आम्ही यांना पूर्त किंवा आम्ही त्यांच्या या पाठपुराव्याला आम्ही मान्यता दिली. त्याच्यानंतर या लोकांनी परत महाराष्ट्रामध्ये टोलची संकल्पना उभारली आणि जागोजागी टोल उभारले. त्याच्यानंतर या लोकांना ही कळालं की की वाहतूकदार आणि सामान्य पब्लिक यांना काही देणं घेणं नाही आहे, हे पैसे देणार. त्याच्यामुळे टोल जी एक हे आहे कीड आहे, ही कीड अख्ख्या महाराष्ट्राने तर देशाला लागलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ट्रक टर्मिनल. आता तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्र शासनाला ट्रक टर्मिनल आज वाहतूकदारांचे जे पा पासिंगच्या गाड्यांच्या ज्या केसेस झाल्या, तुम्ही आता एक प्रश्न पत्रकारांनी उपस्थित केला होता की सदर ट्रक त्याची फिटनेस संपलेली होती. तुम्हाला कल्पना नसेल याला जबाबदार महाराष्ट्र शासन व त्यांची यंत्रणा आहे. कारण काय झालं की यांच्याकडे सर्व संकल्पना राबवायच्या आहेत, परंतु राबवण्यासाठी जी अधिकृत जमीन लागते ती एक शासन शासनालाच शासनाची जमीन देऊ शकत नाही की घेऊ शकत नाही. हा त्यांच्यातलाच एक त्यांचं अपयश पण आमच्यावर भोगलं जातं. आज आमचे वाहन जर आम्हाला रजिस्ट्रेशन करून जर फिटनेस करायचं असेल तर त्याला किमान पंधरा दिवसापासून तर पन्नास दिवस लागतात. याला जबाबदार कोण? आम्ही वाहतूकदार. तुम्ही मला सांगा, आज जर दोन गाडीचा मालक असेल तो आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणार का गाडी बंद ठेवून करणार? म्हणजे त्याला बँकेचे हप्ते भरायचे आहेत, त्याला परिवारही चालवायचा आहे, सरकारचा टॅक्सही भरायचा आहे, मग त्यांनी करायचं काय? उर्वरित दुसरी गोष्ट वाहतूक म्हणजे एंट्री नो एंट्री. आता आमचं असं म्हणणं होतं की एंट्री नो एंट्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक वेळी आम्हालाच का जबाबदार धरलं जातं? प्रत्येक मोटर अपघात झाला त्याला आम्हालाच का जबाबदार धरलं जातं? म्हणजे आम्ही नक्की केलं काय? आम्ही तुमच्या तुमच्या जनसामान्यांच्या सेवाही पुरवायच्या आणि तुमच्या लोकांचा त्रासही आम्ही आम्हाला ना ट्रक टर्मिनलची जागा आहे, ना ट्रक पार्किंगची जागा आहे, ना आम्हाला कुठल्या सोयी सुविधा दिल्या जातात. आमचं एकच म्हटलं, तुम्ही जर या संदर्भात आम्हाला पूर्तता केली नाही तर मोटार वाहन कायद्याच्या नियमामध्ये दर दर महिन्याला जिल प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे मोटार वाहन कमिशनर ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रान्सपोर्ट इन्स्पेक्टर स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व वाहतूकदारांच्या जनप्रतिनिधींची बैठक घेणं गरजेचे असते. परंतु शासन गेल्या पंधरा वर्षापासून असा कुठलीही बैठक घेतलेली नाही जेणेकरून वाहतूकदारांचे प्रश्न आपण सरकार दरबारी मांडून सोडू शकू. कारण वाहतूकदारांचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठल्याही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला इंटरेस्ट नाहीये. कारण ते प्राथमिक आम्ही जर त्यांचे प्रश्न मांडले तर त्यांचंच जे उखळ आहे ते जगासमोर येणार आहे, कारण ते आम्हाला सोयी सुविधा उपलब्ध देऊ शकत नाही. त्याच्यामुळे ते लोक आमच्या बैठका घेत नाही. जर शासनाने या जर बैठका घेण्यास सुरुवात केली तर आज आम्हाला आम्ही जनसामान्यांप्रमाणे त्यांना सेवा देतोय, ती देतच राहू. आम्ही नंतर जन आंदोलन किंवा काय होईल तर त्याला जबाबदार सरकार.
महाराष्ट्र राज्याच्या सर्व महामार्गावर टोल बंद करावे. महाराष्ट्राच्या सर्व राज्य महामार्गावर प्रति शंभर किलोमीटरला वाहन चालकांसाठी स्वतंत्र विश्रांती गृह बांधावे, असे विविध प्रश्नावर पत्रकार परिषद होती. महाराष्ट्र सरकारने वाहन चालक अभ्यास आयोग स्थापन करावा आणि Mumbai शहर हा भारताची राजधानी आहे, आर्थिक राजधानी. या ठिकाणी पार्किंगची खूप समस्या आहे. पार्किंग पार्किंगची व्यवस्था करावी. बाहेरून येणारा ट्रक, वाहतूक सगळी फार समस्याला सामोरे जाते. प्रमुख मुद्दा हा पार्किंगचा.